प्रताप, प्रताप, तू आलास?
बोल प्रतिभा, कशासाठी बोलवलंस?
अ, मला ना तुझ्यासोबत महत्वाचं बोलायचं आहे.
आणि जे काय बोलायचं ते लवकर बोल, तसाही मला वेळ नाही.
अ, म्हणजे तुला म्हणायचं तरी काय आहे? आणि हे हे तू बोलत आहेस?
होय, मीच बोलतोय. हा प्रताप विश्वास बोलतो.
प्रताप, अ, मी म्हणते आपण लग्न कधी करायचं?
लग्न आणि तुझ्याशी, आणि तेही मी?
हो.
अगं मी तुझ्याशी लग्न करीन हा तुझा भ्रम आहे प्रतिभा.
म्हणजे? अरे प्रताप, मी तुझ्या बाळाची आई होणार आहे आणि तू म्हणतोस की माझ्याशी लग्न नाही करणार. नाही प्रताप, असं बोलू नकोस. तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल.
पण हे बाळ माझंच आहे कशावरून? आणि आणखी दुसऱ्याशी कुणाशी तोंड मारून आली असशील तर? आणि तुमच्यासारख्या मुलींची काय शाश्वती? आजच्या मुलींचे एक नाही तर चार चार लपडे असतात.
प्रताप, आना भाका ते तू दाखवली त्या सगळ्या खोट्या होत्या का? एकमेकांसाठी जीव मारण्याची वचने ते सगळी खोटी होती?
वेश्या म्हणून, होय वेश्या म्हणून.
मी हलकट माणसं.
होय प्रतिभा, तुला समाज वेश्या म्हणून हिनावेल, वेश्या. प्रतिभा, आता तुझ्या समोर दोनच पर्याय. एक, रंडीखान्यात बसून देह विक्री कर, नाहीतर एखाद्या विहिरीत उडी मारून आत्महत्या कर. हा प्रताप विश्वास बोलतोय. या प्रतापच्या मार्गात जो कोणी आडवा येतो त्याचा काटा हा प्रताप आपल्या सुडबुद्धीनेच काढतोय. प्रताप विश्वास म्हणतात मला, जो घेतो दुसऱ्यांचा चिनून श्वास, तोच हा प्रताप विश्वास.